नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपलं MAHARASHTRA WANI या न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत करतो. राष्ट्रीय महामार्गालगत वृक्ष लागवड करावी अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विधानसभेत केली आहे. देवगाव फाटा ते चारठाणा आणि जिंतूर ते औंढा या राष्ट्रीय महामार्गात रस्ते कामामध्ये बेसुमार वृक्षतोड करण्यात आली आहे, परंतु त्या बदल्यात लागवड केलेला एकही वृक्ष सध्या जिवंत नाही. त्यामुळे राष्ट्रीय महामार्गावर लोकसहभागातून तसंच शेतकऱ्यांना देखील कार्बन उत्सर्जन रोखणाऱ्या वृक्ष लागवडीसाठी केंद्राप्रमाणे राज्य सरकारनं प्रोत्साहन अनुदान द्यावं अशी मागणी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी विधानसभेत केली आहे. या संदर्भात बोलताना वनमंत्री डॉक्टर सुधीर मुनगंटीवार म्हणाले, विधानसभा अधिवेशनात रस्ते, सुविधा, विकास कामे यावर लोकप्रतिनिधी प्रश्न उपस्थित करतात, परंतु एकमेव आमदार डॉक्टर पाटील आहेत, त्यांनी पर्यावरणाचा विषय लावून धरला आहे. त्याबद्दल त्यांची पर्यावरणविषयक जाणीव लक्षात येते, अशा शब्दात आमदार पाटील यांचं वनमंत्री मुनगंटीवार यांनी कौतुक केलं. परभणी जिल्हा परिषदेच्या वतीनं वृक्षवल्ली वाढवूया, गाव हरित बनवूया हे अभियान सुरू करण्यात आलं आहे. पर्यावरणाचा योग्य समतोल राखण्याच्या दृष्टीनं तसंच संपूर्ण परभणी जिल्हा सुंदर आणि हरित करण्यासाठी सर्व वयोगटातील लोकांना वृक्ष लागवडीसाठी प्रेरित करण्याकरता जिल्हा परिषदेच्या वतीनं सदरील अभियान सुरू करण्यात आल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांनी दिली आहे. 15 जुलै ते 15 ऑगस्ट या कालावधीमध्ये सदर अभियान राबविण्यात येणार आहे. वृक्ष लागवड आणि वृक्ष संगोपनाचं महत्त्व ग्रामस्थांना रुजवणे, त्याचबरोबर लोकसहभाग आणि जनप्रबोधन करण्याच्या दृष्टीनं हे अभियान सुरू करण्यात आलं आहे. यामध्ये जे ग्रामस्थ, नागरिक, युवक तसेच जिल्हा परिषद अधिकारी, कर्मचारी वृक्षप्रेमी आहेत, ज्यांना वृक्ष लागवड, संगोपन आणि अनुवांशिक बाबीमध्ये स्वयंप्रेरणेनं सहभाग नोंदविण्याची आवड आहे, अशा व्यक्तींची वृक्षमित्र म्हणून निवड करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील सर्व ग्रामस्थ, नागरिक आणि युवकांनी तसेच जिल्हा परिषद अंतर्गत सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी वृक्ष लागवड मोहिमेमध्ये सहभाग नोंदवावा असं आवाहन मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर यांनी केलं आहे. परभणी जिल्हा सकल ओबीसी समाजाच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांसाठी शनिवारी जागरण गोंधळ आंदोलन करण्यात आलं. राज्य शासनाने नेमलेली शिंदे समिती रद्द केली पाहिजे, सगळे सोयरे अध्यादेश लागू करण्यात येऊ नये, ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे या व इतर मागण्यांसाठी सदरील आंदोलन करण्यात आलं.
यावेळी गोंधळी समाज बांधवासह अनिल गोरे, प्राध्यापक विठ्ठल तळेकर, सुमित जाधव, बंडू मेत्रे, शिवशंकर सोनवणे, अनंत बनसोडे, सुरेश कड, ॲडव्होकेट श्रीहरी भुजबळ यांच्यासह समाज बांधव उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. धन्यवाद. आपण आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.